तुम्हाला माहिती आहे का, काल मोठा रविवार होता. आता मोठा म्हणजे काय, तर आषाढ महिन्यातला शेवटचा रविवार म्हणजे मोठा रविवार. आता श्रावण चालू होणार, त्याच्यामुळं शेवटचा रविवार असतो आषाढ महिन्यातला. तो मस्त नॉनव्हेजवरती ताव मारण्यात जातो सगळ्याच घरातला म्हणा, जे नॉनव्हेज खातात त्यांचं सांगते मी. तर आमच्या कारभाऱ्यांनीसुद्धा मस्त मटण आणलं होतं आणि म्हटले छान झणझणीत असं बनव आणि मला पाहिजे तसंच बनव, उगाच तुमचा ऐकून कांदा टोमॅटो आणि ग्रेव्हीदार करू नको, थोडा रस्सा टाईपच कर, असं त्यांनी आवर्जून सांगितलं होतं. असो, तर मी काय केलं, मटनला मस्त आलं लसूण पेस्ट, हळद आणि मीठ लावून मॅरिनेट करायला ठेवलं. हळद आणि मीठ जेवढं लागणार आहे ते मी मॅरिनेट करतानाच घातलेलं आहे, आपण नंतर हळद आणि मीठ वापरणार नाही. तर मटण मॅरिनेट होईपर्यंत मी वाटण तयार करून घेतलं. वाटणामध्ये खोबरं, कोथिंबिरीच्या काड्या, लसूण आणि जिरं घातलेलं आहे. पहिल्यांदा कुकरमध्ये तेल घातलं, तेलामध्ये मटण मॅरिनेट केलेलं मटण छान परतून घेतलं कलर बदलेपर्यंत. नंतर त्याच्यामध्ये वाटण घातलं, वाटणाला तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. वाटणाला तेल सुटलं की याच्यामध्ये मी थोडीशी मिरची पावडर, थोडीशी आलं लसूण पेस्ट आणि थोडासा गरम मसाला किंवा मटण मसाला घातलेला आहे. नंतर याच्यामध्ये मी मिक्सरचं भांडं आणि मॅरिनेशनची बाउल विसळून थोडंसं गरम पाणी के घातलेलं आहे, ते सुद्धा छान आटवून घेतलं. तेल सुटलं की मस्त हलवून घेतलं एकदा आणि याच्यामध्ये एक छोटं चहाचं पातेलं असतं ना, तेवढं पाणी गरम करून मी याच्यामध्ये घातलं आणि छान झाकण लावून पाच ते सात शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे मटण छान शिजतं. तर एक पातेलं भरपूर झालं दोन माणसांसाठी. आता दोन माणसं कोण, तर कारभारी आणि माझ्या चुलत भावाची मुलगी म्हणजे माझी भाची आलेली आहे, त्या दोघांच्यासाठी. तर इथे मी मस्त भाकरी घालून घेते. सकाळची थोडी कणिक राहिली होती, त्याच्या छोट्या छोट्या चार चपात्या पिल्लूच्यासाठी आणि माझ्यासाठी बनवल्या होत्या आणि माझ्या भाची आणि ह्यांच्यासाठी दोन भाकरी मी घातल्या होत्या. तर आमच्यासाठी काय भाजी बनवायची म्हणून मग आम्ही मस्त बेसनाचा पोळा भाजला होता, पिल्लूसाठी एक आणि माझ्यासाठी एक. बघू शकता इथं तो तयार आहे आणि इथं दुसरी भाकरीसुद्धा थापून तयार झालेली आहे आणि पहिली भाकरी आपली टम्म फुगलेली आहे. तर इथं आपला सगळा स्वयंपाक तयार आहे. बघू शकता मस्त दोन बेसनाचे पोळे, छोटे छोटे चार चपात्या, दोन भाकरी. तुम्ही म्हणाल आता किचन ओट्यावर ठेवल्या तर खाली जाळी आहे, तिची मूठ तुटले एवढंच. तर इकडे मटणसुद्धा मस्त तयार आहे. सगळ्यात शेवटी मस्त हलवून घ्यायचं, कोथिंबीर घालायची आणि आपलं झणझणीत असं मटण तयार आहे. आता मला माहिती आहे काही लोकं म्हणतील असं नाहीच बनवत, असं नाहीच बनवत, असो बघणाऱ्यांपेक्षा खाणाऱ्यांना आवडलं ना तेवढं माझ्यासाठी पुष्कळ आहे. असो, चला तर मग पटकन सबस्क्राईब करून घ्या.